Maharashtra शासनाची गोवंशी जनावरांची कत्तल करणे आणि वाहतूक करणे यास मनाई असताना गोवंशी जनावरांची कत्तल करून गोमांस वाहतूक करणारे टेम्पो स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी पकडले. या कारवाईत सहा जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून पंचवीस लाख अडुसष्ट हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई रेल्वे गेट येथील व्यापारी मोहल्ला येथील सरकारी शौचालयाजवळ केली. याबाबतची माहिती अशी की पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना Maharashtra राज्यात बंदी असलेले गोवंशीय जनावरांची हत्या करून गोमांस वाहतूक विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पथकास नगर शहर परिसरात पेट्रोलिंग करून गोमांस वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेऊन मिळून आल्यास कारवाई करण्याच्या सूचना देऊन रवाना केले. पथक गोमांस वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना पथकास शोएब कुरेशी, फैजान कुरेशी, सुफियान कुरेशी सर्व राहणार व्यापारी मोहल्ला झेंडी गेट अहमदनगर हे सरकारी शौचालयाजवळ व्यापारी मोहल्ला झेंडीगेट अहमदनगर या ठिकाणी गोवंशी जनावरांची कत्तल करण्याची मनाई असताना गोवंशी जातीचे जिवंत जनावरांची कत्तल करून गोमांस टेम्पोमध्ये भरतात आणि गोवंशी जातीची काही जिवंत जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने निर्दयतेने जवळच असलेल्या शेडमध्ये डांबून ठेवलेली आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने त्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी काही इसम टेम्पोमध्ये गोमांस भरताना दिसले आणि एका पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडीमध्ये जनावरे असल्याचं दिसले. पथकाने अचानक छापा घालून काही इसमांना जागीच पकडले. त्यांना त्यांचे नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांचे नावे शोएब रऊफ कुरेशी वय अठ्ठावीस वर्ष, फैसल असलम शेख वय एकोणीस वर्ष, अदनान फिरोज कुरेशी वय वीस वर्ष, मुसावीर इनुस कुरेशी वय तेवीस वर्ष, ओवेस रशीद शेख वय चोवीस वर्ष, अल्तमश असलम कुरेशी वय बावीस वर्ष, सर्व राहणार सरकारी शौचालयाजवळ व्यापारी मोहल्ला झेंडीगेट अहमदनगर असं सांगितले. त्या ठिकाणी असलेल्या शेडची पाहणी करता त्यामध्ये जिवंत गोवंशीय जनावरे विनाचारा पाण्याचे निर्दयतेने डांबून ठेवल्याचे दिसून आले. तेव्हा ताब्यातील इसमांना जनावरे आणि कत्तल केलेल्या गोमांसबाबत विचारपूस करता तेव्हा ताब्यातील इसमांना जनावरे आणि कत्तल केलेल्या गोमांसबाबत विचारपूस करता ताब्यातील इसमांनी फरार झालेल्या फैजान इद्रिस कुरेशी, सुफियान उर्फ कल्लू इद्रिस कुरेशी दोघेही राहणार सरकारी शौचालयाजवळ व्यापारी मोहल्ला झेंडीगेट अहमदनगर यांनी जिवंत जनावरे खरेदी करून ते कत्तल करण्यासाठी आणल्याचे सांगितले. ताब्यातील सहा आरोपींच्या कब्जातून सात लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीचे दोन हजार सहाशे साठ किलो वजनाचे गोमांस, सात लाख सत्तर हजार रुपये किमतीची अकरा मोठी जिवंत जनावरे, सहा लाख रुपये किमतीचा महिंद्रा पिकअप टेम्पो, चार लाख रुपये किमतीचा अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो आणि चारशे रुपये किमतीचे लोखंडी सुरी आणि सत्तूर असा एकूण पंचवीस लाख अडुसष्ट हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने सर्व मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये आठ जणांविरुद्ध भादवी कलम दोनशे एकोणसत्तर, चारशे एकोणतीस, चौतीस सह Maharashtra पशु संरक्षण अधिनियम कलम पाच अ ब क नऊ आणि प्राण्यांना निर्दयतेने वागवण्याची कलम तीन अकरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे.